एक लाडू राहिला आहे. तर लाडू बनवून ना एक महिन्यापेक्षा एक जास्तच, एक चार पाच दिवस एक्स्ट्रा झालेले आणि एकदम आहे असा लाडू आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवू शकता. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते.
नमस्कार मंडळी, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज खूप दिवसापासूनचा पेंडिंगचा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. खरं तर ना वेळच मिळत नव्हता एडिटिंग करायला आणि व्हॉइस ओव्हर करायला, आणि बऱ्यापैकी एडिटिंग करून ठेवलं होतं, पण काही कारणास्तव त्या म्हणजे आम्ही गावी गेलो, त्याच्यानंतर मग गावाकडून आल्यानंतर पण साफसफाई आणि हे मग दिवस कसा जात होता कळतच नव्हतं. आणि असं म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, तसं झालं या व्हिडिओचं. तर शूट करून एक ते दीड महिना झालेला आहे आणि लाडू पण संपून गेलेले आहेत आमचे. तर मी आज अपलोड करते. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर प्लीज प्लीज सपोर्ट करा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात मी ऑलरेडी केलेली आहे. तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी छान दोन तीन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी डिंक तळून घेते. आणि तर आपल्या म बाकीच्या बडबडीमध्ये साहित्य मी सांगितलंच नाही, जसं जसं घालन तसं घालेल तसं तसं मी सांगत जाईन. आणि या थोडीशी तब्येत पण बरी नाही आहे, गावाकडून आल्यापासून जवळजवळ पंधरा दिवस झालं. तर म्हटलं असू दे, काही नाही, आपण करूया. तर मी ते डिंक अर्धा अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा जास्त तळून घेतलेला आहे. तर मला पुरेसा वाटला म्हणून मी बाकीचा ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे डाळं असतं ना, ह्याला काय म्हणतो, फुटाण्याची डाळ म्हणतात किंवा डाळवं पण म्हणतात काही ठिकाणी. तर तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, पण आमच्याकडे डाळं म्हणतात. तर मी छान त्या त्याच कढईमध्ये डिंक तळून झाल्यानंतर भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते काढून यामध्ये काजू आणि बदाम स थोडंसं तूप घालून भाजून घेतलेलं. जास्त का एकदम काळपट होईपर्यंत नाही भाजायचं, थोडंसं रोस्ट करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाण्याच्या अर्ध्या शेंगदाण्याच्या साली काढलेल्या आहेत, अर्ध्या नाही काढल्या, म्हणजे थोडंसं ठेवलेलं आहे. आणि आता हे थोडंसं एक दोन मिनटं लो फ्लेमवर परतून झालेलं आहे. आता काजू बदाम आणि शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेते. तर इथं अर्धा चमचाला थोडंसं क म्हणजे जास्त तूप राहिलेलं आहे. त्याच तुपामध्ये मी एक खोबरं जे आहे बारीक करून घेतलेलं, एक अख्खा नारळ घेतला होता सुकं खोबरं, जो गुंड असतो, गुंड म्हणतो आम्ही तो, एक अख्खा सुका नारळ. आणि वाटीच्या प्रमाणात घेतला तर दोन वाटी. तर सुका नारळ मी छान मिक्सरला फिरवून घेतलेला आहे बारीक चिरून आणि एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. आणि हा सुद्धा या तुपामध्ये छान भाजून घेतलेला आहे. तर दोन तीन मिनटं भाजायचं, जास्त लालसर नाही करायचं, थोडासा कलर येईपर्यंत, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आधीची बडबड चालू आहे त्यामुळे थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब होत असेल, तो बाबा दादा काय काय म्हणायला लागला आहे. तर मग खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खोबरं काढून याच कढईमध्ये गूळ टाकलेला आहे आणि या गुळामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर I hope माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल, कारण आधी काही मला व्हॉइस ओव्हर करून देत नाही, त्याची बडबड चालू आहे.
सो अर्धी वाटी पाणी घालून आता छान मीडियम फ्लेमवर हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर गूळ वितळवतोय तोपर्यंत जे आपण डाळं भाजून घेतलं होतं ना त्याची पावडर करून घ्यायची. तर गूळ वितळलेला आहे आणि गॅस फ्ले गॅसची फ्लेम लो करून थोडंसं ह्याला एक दोन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं. पाक वगैरे एक तारी दोन तारी काय नाही, फक्त थोडंसं घट्ट झाला ना गुळाचं पाणी की मग यामध्ये आपण जे डाळं बारीक करून घेतलेलं ते चाळून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर खोबरं घातलेलं आहे आणि डिंक जो आपण तळून घेतला होता तो उकळी उकळीमध्येच थोडंसं चे ओबडधोबड असं चेचून घेत, ते लगेचच बारीक होतं. आपण हातानं पण करू शकतो पण थोडा वेळ लागतो म्हणून मी उकळीमध्ये केले. तर मिक्सरच्या भांड्यात केलं तर काय होतं, मिक्सरच्या भांड्याला अर्धा डिंक चिकटून जातो, त्यामुळे मग मी काही मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं नाही, उकळीमध्ये थोडंसं असंच चेचून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे शेंगदाणा, काजू, बदाम जे आपण भाजून घेतले होते तुपामध्ये ते पण त्याची ओबडधोबड अशी पावडर, थोडीशी जाडसर पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर किशमिश घातलेलं एक मूठभर आणि तर तीन चार वेलदोडे सोलून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, ते देखील यामध्ये घातले. आणि आता हे सगळं एक एकदम व्यवस्थित असं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो होती पण मी आता थोडंसं हाय केली एक तीस सेकंदासाठी फक्त. आणि नंतर ए आधी सॉरी <laughs> तर ना तो असं काय काय मस्ती करत होता म्हणून त्याला मी ओरडले. तर चला तर मग आता हे मिक्स करून झालेलं आहे, छान दोन तीन मिनटं परतवून झालेलं आहे. आणि आता हे एका ताटामध्ये मी काढून घेते, गॅस बंद करून काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी खूप छान असं दिसतं हे बॅटर, मला तर खूप आवडले हे लाडू.
आणि हे बघा असं ना डेअरिंगनं तुम्ही हात लावायला जाचीला आणि याच्यात ना गूळ आहे, त्यामुळे असा चटका बसेल हाताला ना, त्यामुळे थोडंसं थंड करून घ्यायचं आणि हे छान हाताने चोळून थोडंसं कोमट असताना याचे लाडू वळून घ्यायचे. चला तर मग आता हे थोडंसं मिश्रण कोमट झालेलं आहे आणि याच्यात आता, आता हाताने चोळून मी लाडू वळून घेते. छोटे छोट्या आकारात बनवते, जास्त मोठी साईज नाही आणि जास्त छोटी पण नाही, मीडियम साईजमध्ये बनवते. तुम्हाला जसं आवडतात, जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवणार असाल तर एकदम छोट्या साईजचे बनवा, कारण मुलांना एक मोठा लाडू सरत नाही, मग ते अर्धा दे असं म्हणजे होतं, त्यामुळे छोटे छोटे साईजमध्ये बनवायचे. मी मीडियम साईजमध्ये बनवते, थोडंसं छोटं मीडियम साईजमध्ये. तर चला तर मग आपला एक लाडू बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी आता सगळे लाडू बनवून घेते आणि या मग ड्रायफ्रूट्सचे लाडू खायला.
तर संपलेत पण अजून बनवू, त्याला काय तेव्हा. चला मग लाडू बनवून तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, thanks for watching.